नमस्कार, मी वंदना बोलत आहे. वंदना रेसिपीमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज चॉकलेट केक बनवणार आहे. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते बघून घ्यावा. हा बघा, हा कप 240 मिलीचा कप आहे. मी 2 कप पावडर घेणार आहे. हा एक कप झालेला आहे, अजून एक कप घेणार आहे. हे बघा, हा एक कप ओतलेला आहे ना, हा एक दुसरा कप, म्हणजे 2 कप घेणार आहे. त्याच्यामध्ये 1 कप मी तूप घालणार आहे. हा बघा, हा 1 कप मी तूप घेतलेला आहे आणि आपल्याला लागेल असा पाणी घालून फेटलून घ्यायचा. हे बघा, मी चॉकलेट पावडर फेटून घेतलेले आहे. मी आता व्हॅनिला ॲसिड टाकते त्याच्यात अर्धा चमचा, आणि आता फेटून मी तुम्हाला त्याच्यात पातेल्यामध्ये या भांड्यामध्ये घालते. आता फेटून झालेलं आहे, पण 5 मिनटं फेटली चांगली. हे बघा, मी पातेल्यामध्ये घेतलेलं आहे आणि 10 मिनटं पातेला गरम करायला ठेवलेला आहे वाफ येण्यासाठी. आता वाफ आलेली आहे. मी आता हा केकचा भांडा त्याच्यात ठेवत आहे. 40 मिनटासाठी ठेवणार आहे. 40 मिनटं आपल्याला त्या केक व्हायला लागणार आहेत, केक तयार व्हायला. हे बघा, केक आपला तयार झालेला आहे, चॉकलेट केक. आता मी त्याला मधून कटिंग करून घेत आहे. हे कापून झालेलं आहे. आता मी साखरेचं पाणी त्याच्यावर लावत आहे. असं आणि असं आपल्याला पाहिजे तसं लावून घ्यायचा मस्तपैकी छान. हे बघा, ही क्रीम मी मगाशी फेटून घेतली होती, तर फ्रीजमध्ये 10 मिनटं सेटिंग करायसाठी ठेवली होती. ती आता सेटिंग करून झालेली आहे, ती पण मी आता लावून तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, मी कंपाऊंड चॉकलेट मीठ करून घेतलेलं आहे. मी आता एकसारखं लावून घेत आहे. हे बघा, मी खाली क्रीम लावलेली आहे. आता हा दुसरा पेश आहे तो वरती करून ठेवलेला आहे. आता मी त्याला पुन्हा क्रीम लावित आहे. हे बघा, आपला केक एकदम सॉफ्ट आणि नरम झालेला आहे, मऊसूद झालेला आहे. डेकोरेशन फक्त आम्हाला बरोबर करता आली नाही म्हणून का मला करता नाही आली, आताशी मी करत आहे. पण ह्याच्यापुढे मी नंतर चांगली तुम्हाला डेकोरेशन करून दाखवणार आहे. तुम्हाला माझा केक आवडली, माझी रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.